हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन नवा करकरीत आणि झणझणीत प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. या मालिकेत इंद्रा आणि राणी यांची जोडी सर्वांचीच आवडती जोडी आहे. पण इंद्रा आणि राणी या दोघांनी लवकर एकत्र यावं आणि आपला सुखी संसार पुन्हा सुरू करावा असे प्रत्येक प्रेक्षकांना वाटत राहतं. इंद्राला राणीबद्दल आधी काहीच वाटत नव्हतं, पण जेव्हापासून तो दरीत पडला आणि राणीने त्याच्यासाठी केलेली सगळी धडपड हे इंद्राने स्वतःच्या डोळ्याने पाहिली. राणीने केलेली धाडस आणि त्याचबरोबर स्वतःच्या आईला न घाबरता देखील राणी इंद्राला भेटण्यासाठी त्याच्याच घरात येते. आणि या सगळ्या गोष्टीनंतर आता असं वाटतंय की इंद्रा देखील राणीच्या प्रेमात पडत चाललाय. इंद्राला देखील राणीबद्दल फिलिंग्स निर्माण होत आहेत असंच वाटतंय. घरात कोणाला काहीच न सांगता तो राणीला भेटण्यासाठी एका ठिकाणी येतो आणि चक्क राणीची इंद्रा माफी मागतो. कधीच कोणाला साधं सॉरी न म्हणणारा इंद्रा राणीसमोर मात्र झुकला. त्याचबरोबर तो तिला सॉरी म्हणण्यासाठी चक्क उठाबशा काढत असतो. तो तिला thank you देखील म्हणतो. ज्यावेळेला तो thank you म्हणतो तेव्हा राणीचा आनंद गगनात मावत नसतो आणि आनंद अश्रू तिच्या डोळ्यातून वाहायला लागतात. या सगळ्या गोष्टीनंतर राणीला देखील खूप आनंद होतो की आता इंद्रा सर देखील खूप सुधारलेत आणि त्याचबरोबर इंद्राची दुसरी बाजू राणीला समजायला सुरुवात होते. तोपर्यंत तिथून एक फुगेवाला चाललेला असतो. इंद्रा पळत पळत त्या फुगेवाल्याकडे जातो, त्याच्याजवळचे सगळे फुगे स्वतःकडे घेतो आणि राणीला ते फुगे देतो आणि पुन्हा माफी मागत असतो. त्यावेळेला राणी देखील त्याला मोठ्या मनाने माफ करून टाकते. त्यावेळेला इंद्रा खूपच खुश होतो आणि त्याच्याकडे हसून बघतो. जेव्हा राणी आणि इंद्रा एकमेकांचे हात एकमेकांच्या हातात घेतात तेव्हा दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तो क्षण खरंच खूप छान आहे. आता इंद्रा राणीकडे आपल्या प्रेमाची कबुली देणार का आणि कशा प्रकारे राणीला तो प्रपोज करणार हे पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. त्यासाठी sun Marathi या वाहिनीवरील hukumachi Rani hi ही मालिका तुम्हाला बघायला चुकवायची नाहीये. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.